Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पार्किंगच्या कारणावरून बेदम मारहाण, सिव्हिल हॉस्पिटलमधील घटना. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे पार्किंगच्या कारणावरून एकास बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना सिव्हिल हॉस्पिटलमधील बी ब्लॉक समोर असलेल्या पाणीटाकीच्या बाजूला घडली. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की रवी खंडेवाले, वय 36 वर्ष, राहणार रुदी गल्ली सोलापूर, हे डी ब्लॉक पाणीटाकी शेजारी उभे असताना रवी पुराणपुरे आणि हरिपूर यांनी पार्किंग का घेतला म्हणून हाताने आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली. या मारहाणीत रवी खंडेवाले यास तोंडात जखमा आणि डोक्यास पाठीवर मुक्का मार लागल्याने त्यास उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी भाचा विकी रेसिलदार यांनी दाखल केले. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे.
माझं नाव विक्रमसिंग रिसालदार आहे. ते रवी खंडेवाले माझे मामा आहेत आणि ह्यांना मारहाण केलेले आहेत. रवी बरणपुरे आणि हरीश बरणपुरे यांनी पार्किंगमुळे भांडणं केलेत की दरवर्षी सिव्हिलची पार्किंग आम्हीच घेतो आणि त्याच्यावर हप्ता बसवण्यासाठी आणि त्यांना रेग्युलर का बरं भरलाव, तुमचं दम किती आहे, तुम्ही दादागिरी किती करताव, हे सगळं असं म्हणण्याविरुद्ध दर महिन्याला 10,000 रुपये असं हे द्या म्हणून, कॉन्ट्री द्या म्हणून सांगितलेले आहेत.
दर महिन्याला 10,000 रुपये.
तर त्याच्यामुळे भांडणं झाले ते.
किती वाजता झाले?
8:45ला.
कुठं झाले?
सिव्हिल बी ब्लॉक पाणी टाकीच्या मागं.
खूप मार विनाकारण.
विनाकारण मारलेत,
कशाने मारलेत?
लाताबुक्क्या आणि चेन आणि ते तसले स्लाय आहे ते आणलेले मारायला.
चाकू चाकू.
किती किती जण होते?
होते त्यांचे 4-5 जण आणि रविमामा आमचे एकटेच होते.
काय त्यांना काय मार वगैरे लागलं का?
मार लागले त्यांनी, सिव्हिलमध्ये ॲडमिट आहेत.
मी साईडला असताना मला मारहाण केलं.
आम्ही सांगायला गेलो, आमच्या अंगावर बी आले ते.
तुमची मागणी काय आता?
आता त्यांचं काय आहे, गुन्हा दाखल करावा यांच्यावर,
गुन्हा दाखवला आणि पुढची कारवाई करावी.
तुमची मागणी काय आता?
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर कारवाई व्हावं, हे आमचे हे आहे.
टेंडर कोण तुम्ही भरलेले आहेत का?
हा, आम्ही भरलेलो आहोत.
हां.
दरवर्षी टेंडर आम्हालाच भेटतंय आणि यावेळेस कशाला भरलाव, का बरं भरलाव म्हणून दादागिरी करत होते.
हां.
तिने म्हणते तुमचं रुबाब काय आहे इथं, असं तसं.
हे नेमकं भांडण टेंडरसाठी झालं आहे का गाडीच्या पार्किंगसाठी झालेलं आहे?
टेंडरसाठी झालेलं आहे, टेंडरसाठी झालेलं आहे. हा.
टेंडरसाठी झालेलं आहे का? ठीक.